आभाळान पंख हे पसरल, सावलीच झाड हे बहरल. हो सुन्या मुलखात कोणी आपलं, मुक्यान आसवाना टिपल.
माझं नाव रमाकांत पिंके.
काळजात
आम्ही जानुपाडा जातो. आम्ही एक दहा पंधरा वर्ष आम्ही शेखर शेठ दादांना ओळखतो. ते व्यवस्थित समाज कार्य करतायत आणि त्यांच्या थ्रूने आम्ही आज डोळ्याचा मोतीबिंदूचा ऑपरेशनसाठी पनवेलला गेलो होतो. खूप सुंदर आहे, चांगली सुविधा आहे, संपूर्ण मोफत सुविधा आहे ऑपरेशनची. शेखर शेठ दादांनी हे सगळं अरेंज केलं आहे, त्यांच्यामुळे हे सगळं शक्य झालं.
काळजात वाल मन जपल.